नमस्कार, मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण या ठिकाणी एक आगळी आणि वेगळी बातमी दाखवणार आहात. बातमी तशी छोटी वाटते, पण ही जीवावर बेतू शकते अशा पद्धतीची बातमी आहे. या ठिकाणी जिल्हा सत्र न्यायालय आहे, बाजूला क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे अतिक्रमण या चौकामध्ये झाले असा तो चौक दिसतोय. आणि हा जो रोड आहे ते शिवछत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत हा रोड ही नॅशनल हायवे आहे. या रोडच्या मध्यभागी हे डिवायडर, या डिवायडरमध्ये हे स्ट्रीट लाईटचे पोल उभा केलेले आहेत आणि या पोलला हे केबल आहे, केबल वायर, ही केबल अशा पद्धतीनं पडलेलं आहे आणि असंच केबल जवळजवळ सेंट्रल बिल्डिंग पर्यंत पडलेले आहेत. हे केबल नेमकं बांधण्याचं, केबल ज्याने बांधले त्यांनी परमिशन घेतलंय का? MSEB ने यांना परमिशन दिलंय का? नगरपालिकेने परमिशन दिलंय का? एक त्या केबलवाल्याने आणि जनतेने याचा कसलाही विचार केलेला नाही. हे कसलंही परमिशन नसताना हे केबल या स्ट्रीट लाईटच्या पोलला बांधलेलं आहे. सेंट्रल बिल्डिंग पासून ते शिवाजी पुतळ्यापर्यंत आणि शिवाजी पुतळ्याच्या पुढचा सुद्धा भाग बाजार चौकापर्यंत, पाथरूड गल्लीपर्यंत, देशपांडे स्टँड पर्यंत हे वायर असे रस्त्याला पडलेले आहेत. आणि हे जर वायर एखाद्या दुचाकी गाडी खाली अडकलं तर दुचाकी गाडी पलटी होऊ शकते आणि ऍक्सिडेंट फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. याच्यात एखाद्या व्यक्तीचा जीव सुद्धा जाऊ शकतो आणि मग जीव गेला तर याला कोण जिम्मेदार आहे हा प्रश्न जनतेमध्ये चर्चेला जाण्याची शक्यता आहे. मग माणसाने अगर प्रशासनाने, MSEB ने, नगरपालिकेने एखादा माणूस मरेपर्यंत वाट बघणार आहात का, अशी जनता नगरपालिकेला, MSEB ला विचारत आहे. आणि हे केबल ज्या माणसाने बांधलंय त्या केबलमुळे जर एखादा ऍक्सिडेंट झाला तर केबलवाला त्या अपघाताची जबाबदारी स्वीकारणार आहे का? आणि प्रशासन केबल बांधणाऱ्या व्यक्तीवर, जी व्यक्ती अपघातात मयत झालेली आहे त्या व्यक्तीला जबाबदार म्हणून केबल ज्याने बांधले त्या मालकाला प्रशासन जबाबदार धरणार आहे का, असा एक प्रश्न जनता प्रशासनाला विचारते. मग बघूया हे जे केबल ज्यांनी बांधले त्यांना नगरपालिका आणि MSCB बंधन करणार का आणि हे केबल काढून घेणार का, याकडे जनतेचं लक्ष आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये MSCB आणि नगरपालिका ही केबल काढेल का? हे बघा केबल, हे दाखव रे केबल, हे केबल दाखव. हे केबल हे असंच पडलेलं केबल आहे आणि हे केबल कुणाच्याही गाडी खाली अडकू शकतंय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये हे केबल काढून घेण्यासाठी संबंधिताला नगरपालिकाने MSCB notice बजावून आदेश देतील का येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.